आज अंगारकी चतुर्थी, त्यानिमित्ताने parli Vaijnath येथील दक्षिणमुखी गणेश मंदिर येथे दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या रांगा लावल्या होत्या. बाल गणेशाचे रूप असलेले बिना सोंडेच्या गणपतीचे parli Vaijnath येथे जाज्वल्य मंदिर आहे. Vaidyanath ज्योतिर्लिंगाच्या परिक्षेत्रातील हे गणेश मंदिर दक्षिणमुखी गणेश मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. अतिशय जाज्वल्य व नवसाला पावणारा गणपती अशी परळी व पंचक्रोशीत या गणपतीची ख्याती आहे. दर संकष्ट चतुर्थीला या ठिकाणी भाविकांची दर्शनाला मोठी गर्दी असते. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू असून 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग स्थान असलेल्या parli Vaijnath येथे देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी महिनाभर रीघ लावत आहेत. याच अनुषंगाने आज श्रावणातील विशेष अशा प्रकारची अंगारकी चतुर्थी आहे. या निमित्ताने सकाळपासूनच दक्षिणमुखी गणेश मंदिराच्या परिसरात दर्शनाला भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र बघायला मिळाले. पवित्र श्रावण महिना आणि अंगारकी चतुर्थी या विलक्षण योगावर दर्शन घेता यावे यासाठी महिला व पुरुष भाविकांनी मंदिर परिसरात मोठी रीघ लावली आहे. यामुळे मंदिर परिसर फुलून गेला आहे. श्रावण महिन्यात भाविक विविध उपासना, धार्मिक विधी करत असतात. श्रावणात केलेल्या उपासनांना विशेष अशा प्रकारचे महत्त्व असते. त्यामुळे अधिकाधिक व्रते, साधने व उपासना करण्याकडे महिनाभर भाविकांचा कल असतो. या अनुषंगानेच आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने दक्षिणमुखी गणपतीचे दर्शन, पूजा आदींसाठी मोठी गर्दी झाली आहे. यामुळे दक्षिणमुखी गणेश मंदिराला एक प्रकारे यात्रेचे रूप प्राप्त झाले आहे. MB न्यूजसाठी अनंत कुलकर्णी, parli Vaijnath.
दक्षिणमुखी गणपती parli Vaijnath. आज अंगारिका योग चतुर्थी असल्यामुळे महिलांची आणि पुरुषांची गर्दी जास्त आहे. सर्वांचे व्यवस्थित दर्शन होत आहे. परळी महात्मामध्ये गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय वैद्यनाथाचं दर्शन असे लिखित आहे. तरी तुमच्या चॅनलला आमच्या शुभेच्छा.